नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपली. पुण्यात शिंदे गटाच्या महिला उमेदवाराचा अर्ज पळवला. सर्वच राजकीय पक्षांपुढे बंडखोरीचे संकट. रामदास आठवलेंचा मुंबईत राजकीय बॉम्ब. महायुतीने डावलल्याने एकोणचाळीस उमेदवार रिंगणात उतरविले. लढणार तर कमळ चिन्हावरच. भाजप नेत्या अक्षता तेंडुलकरांची निवडणुकीतून माघार. शिवसेना शिंदे गटाकडून मिळाली होती ऑफर. आणि संभाजीनगरात महायुतीचा पोपट मेला. भाजपचा हट्ट आणि अहंकार यामुळेच युती टिकू शकली नाही, संजय शिरसाट यांचा थेट आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाळू दगडू वीर व पुरुषोत्तम नारायण वीर राहणार एकनाथनगर नाळवंडी नाका पेठबीड यांनी पेठबीड पोलीस स्टेशनला कळवले की त्यांचा पुतण्या रोहित बंडू वीर वय तीस वर्षे राहणार शिवशंकर नगर नाळवंडी रोड बीड याने त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसला स्वतःचा फोटो लावून त्यावर भावपूर्ण श्रद्धांजली असा मेसेज ठेवून स्वतःचा मोबाईल बंद करून घरातून कोणास काहीही न सांगता निघून गेला. ही गोष्ट पेठबीड पोलिसांना समजताच घटनेचे गांभीर्य ओळखून P I Shri Maruti Khedkar यांनी तात्काळ सदर तरुणाचा शोध घेण्यासाठी P S I Mansoor Shah यांना सूचित केले. त्यावरून त्यांनी तांत्रिक शाखेची मदत घेत ठाणे अंमलदार बाप्पासाहेब दराडे व पांडुरंग परजणे यांना सोबत घेऊन सदर मुलगा हा ग्रँड हॉटेल यशोदाच्या पाठीमागील बिल्डिंगवर आत्महत्या करण्याच्या तयारीत असतानाच त्यास ताब्यात घेऊन त्याचे समुपदेशन करून त्याचे प्राण वाचवले व त्याच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले. तरी सर्व नागरिकांना पेठबीड पोलिसांनी आवाहन करण्यात येत आहे की छोट्या मोठ्या कोणत्याही कारणावरून आत्महत्या करण्यास मार्ग अवलंबू नये. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Pandkar, S D P O Pooja Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली P I Shri Maruti Khedkar, P S I Mansoor Shah, police हवालदार बाप्पासाहेब दराडे, पांडुरंग परजणे, सर्व पोलीस ठाणे पेठबीड यांनी मिळून केली. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी टोलनाका परिसरात काल रात्री दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी वादातून बांगर कुटुंबियांवर अचानक हल्ला चढवत बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात एका महिलेसह तीन पुरुष गंभीर जखमी झाले असून जखमींवर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टोलनाका परिसरात शेतात उभारण्यात आलेल्या हॉटेलच्या उद्घाटनावरून हा वाद झाला. तुझ्या शेतात हॉटेल का बांधले, उद्या उद्घाटन कसे करतोस ते पाहतोच, अशा धमकीवजा भाषेतून या वादाला सुरुवात झाली. त्यानंतर काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींनी बांगर कुटुंबियांवर अचानक हल्ला चढवत काठी लाथाबुक्यांनी अमानुषपणे मारहाण केली. या हल्ल्यात बांगर कुटुंबातील एक महिला आणि तीन पुरुष गंभीर जखमी झाले असून या घटनेनंतर या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. तर या घटनेबद्दल संताप व्यक्त करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बांगर कुटुंबियांसह भायाळा ग्रामस्थांनी आज पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. हल्लेखोरांवर कारवाई न झाल्यास टोल नाक्यावर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला.
काय नेमकी घटना घडली होती? आता तुम्ही या ठिकाणी आलाय, काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे. तिथं पहिलीच घटना चालू होती तिथं, तर आमचा म- बहिणीचा मुलगा तिथं बा- सहज गेला, आपला त्याचं शेतच आहे, त्यामुळे इकडे तिकडे जाऊ शकते तो.
तर गेला कीच त्यांना ते सोडले आणि ह्यांना मारायला चालू केलं. मारलं त्याला, भरपूर मारलं. परत आमची बहीण गेली, तिला रोडवर धरून उचलून आपटून तिची छेडछाड करून साडी बिडी जम्पर जिकडं तिकडं करून ती बेसूद केली. नंतर त्याच्यानंतर बंधू माझा तिथं आलेला होता, तो शेडमध्येच होता त्यांच्या हॉटेलमध्ये. ते बी त्यांना काय केलं, ह्यो गेला पळत, ती बहीण गेली म्हणून, तर त्याला डायरेक्ट त्यांना पंचवीस जण होते, त्यांच्याकडे बंदुकी, त्यांच्याकडे हत्यार, त्यांच्याकडे रोड, त्यांच्याकडे पूर्ण साहित्य असून त्यांना मारहाण केली. मारहाण उभा धरून आता इकडून तिकडून रोडनं मारून बेसूद केला, रक्त पडलं खाली, ते रक्ताचे त्यांना पुरावे नष्ट केले, रक्त माती टाकून पुरावे नष्ट केले त्या रक्ताचे. आणि त्याच्यानंतर परत मेवना मारला, मुलगा मारले, पूर्ण माणसं मारून हॉटेल कसं चालू करतात ते बघू, आमचा सुरेश अण्णा गंभीर आहे, आमचा विषय गंभीर असं करून त्यांना पोरांना ब्लॅकमॅन करून जीव मारून बेदम करून तेवढ्या ते गाडी आली तरी पण ते मारीतच होते. मारता मारता परत बंधू आमचा बेसूद झाला. मग बंधू इथे सुधीवरच नाही राहिला. सुधीवर नाही राहिल्याच्या नंतर परत ते जे चांगले त्याला मारायला गेले, त्यांना पण मारलं त्यांना, त्याच्यानंतर बी मारितच होते.
दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्ती, त्यांचे नातेवाईक येत आहेत. तर पुढची कारवाई जी आहे, एफ आय आर झाल्यानंतर पुढचा जो तपास आहे ते पोलीस यंत्रणा करणार आहे.
ज्या शब्दामध्ये घडलंय त्या शब्दात फिर्याद द्या, त्या शब्दात साहेब घेतील, एकही शब्द त्यातला वगळला जाणार नाही. आणि फिर्याद दाखल झाली की
ॲल्युमिनियम तार व शेतकऱ्यांच्या मोटारी चोरून जिल्ह्यात धुमाकूळ घालणाऱ्या टोळ्यांच्या बीडच्या एलसीबीने मुसक्या आवळल्या असून बीड तालुक्यातील वासनवाडी शिवारात सराईत गुन्हेगार भीमा मस्के याच्यासह त्याच्या टोळीने ॲल्युमिनियम तार चोरल्याची माहिती मिळताच बीड एलसीबीने या प्रकरणात पोलिसांनी भीमा लक्ष्मण मस्के वय एकोणचाळीस वर्षे राहणार बलभीमनगर वतारवेस बीड, विजय वसंत तायडे वय पंचवीस वर्षे राहणार माऊलीनगर बीड आणि हुसेन बशीर शेख वय पंचेचाळीस वर्षे राहणार पॉवर हाऊस जवळ माऊलीनगर बीड या तिघांना सापळा लावून पकडले. तर वडवणी येथून अशाच प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आणखी एका टोळीला गजाआड करण्यात आले. एकूण दोन टोळ्यांच्या मुसक्या आवळत सहा जणांना ताब्यात घेतले. एलसीबी टीमने बीड शहरातून भीमा लक्ष्मण मस्के, विजय वसंत तायडे आणि हुसेन बशीर शेख या तिघांकडून चोरी केलेले पाचशे किलो ॲल्युमिनियम तार जप्त करून आरोपींना बीड ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. तसेच एलसीबीने वीरसिंग शेरसिंग गोके वय चोवीस वर्षे राहणार अंबाजोगाई, मोहनसिंग मोहब्बत सिंग टाक वय एकवीस वर्षे राहणार वडवणी आणि जिगरसिंग मोहब्बत सिंग टाक वय एकोणीस वर्षे राहणार वडवणी यांना वडवणी येथून ताब्यात घेऊन त्यांनी केलेले चार घरफोडीचे व चोरीचे दोन गुन्हे निष्पन्न केले. या तिघांच्या टोळीने धारूर, अंबाजोगाई शहर व ग्रामीण, नेकनूर, परळीतील संभाजीनगर पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हे केल्याचे उघडकीस आले आहे. या दोन्ही टोळ्यातील आरोपींकडून कॉपर केबलचे तीन बंडल, पानबुडी व बोरच्या सहा मोटारी, पाच शेळ्या असा एकूण तीन लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, एलसीबीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale, Ramchandra Kekan, Maruti Kamble, Somnath Gaikwad, Vishnu Sanap, Govind Bhatane, Sachin Andhale, Vicky Survase, Atul Harale यांनी मिळून केली. पाटोदा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक तथा शल्य चिकित्सक डॉक्टर अभिषेक जाधव आणि त्यांच्या टीमने अतिशय गुंतागुंतीची आपत्कालीन शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. पाटोदा परिसरातील एका महिला रुग्णाला पोटातील आतड्याला पीळ पडल्याने गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तपासणी अंती आतड्याचा अडथळा निर्माण झालेला हर्निया असल्याचे निष्पन्न झाले. परिस्थिती अत्यंत चिंताजनक असल्याने रुग्णाला बाहेर हलविण्याऐवजी पाटोद्यातच शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी आणि योग्य निर्णय घेण्यात आला. ही शस्त्रक्रिया अत्यंत अवघड असतानाही डॉक्टर अभिषेक जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सतीश साळुंके आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तांदळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया पार पडली. शस्त्रक्रियेनंतर संबंधित रुग्णाची प्रकृती स्थिर व धोक्याबाहेर आहे. या कामगिरीसाठी भूलतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी ओमासे, नर्सिंग प्रभारी किशोरी डोरले, नर्सिंग अधिकारी चोले, ब्रदर नागरे व संजय भांडवलकर यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. डॉक्टर अभिषेक जाधव हे स्वतः शल्य चिकित्सक असून ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेवर आणि दर्जेदार उपचार मिळावेत हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचे डॉक्टर जाधव यांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.